कावेरी, कावेरी, अ कावेरी.
अहो काय विसरला तुमच्या? हां, काहून वापस आले तुम्ही? तुम्ही गेले होते ना कामावरती?
अरे कावेरी, काही विसरला वगैरे नाही.
बापा काही विसरला नाही म्हणता मग वापस काहून आले? अं, सुट्टी आहे का आज?
नाही नाही, चाललो मी. शांताराम भाऊच्या घरासमोर मिरचीवाला आलाय, घेऊन राहिले सगळेजण.
अहो तर सांगायला कशाला आले? घेऊन काहून नाही टाकले तर घेऊनच तर आणले असते.
अरे नाही बाबा, तिथं गर्दी आहे ना, आता एका एकाचे ते मिरची मोजत आहेत. मला उशीर झाला असताना जायसाठी, आधीच्याच उशीर झाला आहे तर म्हणून सांगायला आलो मी तुला. तू जाऊन घेऊन घे. हा, किती लागतात तर मिरच्या?
अं, ठीक आहे ना. पैसे
मग काहून नाही आहेत का पैसे तुझ्याकडे? हा, त्या दिवशी तू ते लाटक्या बहिणीचे पैसे आणले ना काढून, हा नाही आहेत का, संपले का?
आहेत ना, आहेत, पण तुमच्या डोळा ना त्याच पैशावर जाते. मी काही घेईन म्हणतो स्वतःसाठी, हां तर नाही, कोणता खर्च आला का बस. हां ते आहेत ना तुझ्याकडे लाडक्या बहिणीचे पैसे, हां तिथले घेऊन घे, खर्च करून घे, बस असंच राहते तुमच्या. बरं झालं ते लाडक्या बहिणीचे पैसे मिळतात तर, नाही तर मग कसे केले असते? मी नाही ते मी खर्च करत नाही, मी स्वतःसाठी काहीतरी घेईन. माझा भाऊ देत आहे पैसे तर मी आपल्या स्वतःसाठी घेईन काहीतरी. अं, मिरची घे, मी नाही घेत त्या पैशाने.
राहू दे मग, आता माझ्याकडे पैसे नाही आहेत, मी चाललो, मला उशीर होत आहे. चांगला सांगायसाठी आलो, मिरचीवाला आला आहे तर घेऊन टाक म्हणून.
यांच्या डोळा ना माझ्याच पैशावर राहते, खूपच शहाणे आहेत. अं, कावेरी, महेश आला होता का आता? आवाज आला ना त्याचा? अं, हो आतोबाई. हां आत्तोबाईला म्हणते. अं, आतोबाई मिरचीवाला आला आहे खरं शांताबाईनीच्या घरासमोर नाही का? अं, सगळे घेऊन राहिले खरं मिरच्या तिथून. तर जाता का तुम्ही? हां घेऊन ठेवा ना, मग मी येते मिरच्या घ्यासाठी. जा बरं, मी भाजी बनवत आहे. अं, पाच किलो घेऊन ठेवाल, जा बरं. हो ठीक आहे ना. हो ते पोतडी घेऊन जा. अं, हो हो येशील ना तू मग न्यासाठी? हो येतो ना, येतो.
असं आहे मग. हं, बनवते ना सासू, बनवून राहिली आज भाजी. हां गेली बाई तर पक्की लटकली. मिरची घ्यायला गेली तर एवढा वेळ लागते का बाबा? जाऊन पटकन मोजून आणण्याच तर होता ना. हां कुंताच्या गेल्यावर आंबे छिल्ली, लसण छिल्ली, कांदे कापली, हिरव्या मिरच्या दोन तीन कापली आणि मग वीस तर पेटलाच होता म्हणा, पाणी मांडलं होतं आणि गरम करायसाठी तर हम्म, चुलीवर मग आता बनवून टाकते म्हटले. गॅसवर मला त्रास येते उभा उभा बनवायचा. चुलीवर बनवूसं वाटते मला, मला नाही आवडत गॅसचा. कंबर दुखते बापा माणसाचे उभा उभा राहू. ते माझी सून याचीच आहे.
अहो इकडेच ठेवा, इकडेच ठेवा, इकडे नका आणू, आतमध्ये नका आणू बाबा, पूर्ण मग आग आग होते. हा राहू द्या इथंच, मग ढेट्या वगैरे साफ करावं लागतील ना.
आली वाटते, आवाज येऊन राहिला. आणली का मिरच्या घेऊन?
हो आई आणली ना.
हम्म, किती किलो आणले तर?
सात किलो घेतली आई मिरच्या.
रमेश होता का तिकडे?
नाही आई नव्हते, मग या सोनूला पाठवली, जा बरं म्हटली थोडंसं चौकाकडे, तर तो गेला होता, मग आणलं बोलवून आणला ना, घरी आणला त्यांनी मिरच्या.
का भाव घेतले मग मिरची?
आई दोनशे ऐंशी रुपये किलो.
बापा बापा, दोनशे ऐंशी रुपये किलो. त्याच्यापेक्षा बाजारातल्याच तर आणायला पाहिजेत होता, बाजारात कमी रेट मिळते.
नाही आई बाजारातही तोच रेट आहे खरा, आणि चांगली वाढली वगैरे मिरची आहे, पाणी मारली वगैरे आहे नाही.
आई बाबा तुम्ही चुलीवर काऊन बनवले तर भाजी हं? तिकडे गॅसवर काऊन नाही बनवले?
नाही हो बापा, इथं बसल्या बसल्या चांगला होते. मला तिथं गॅसवर उभा उभा माझी कंबर दुखते. इथंच बनवते म्हटले बसल्या बसल्या.
हट आई, तुमची भाजी बनवून होऊन गेली आंबा कांद्याची कढी. हं? मला पाहायची होती.
वाट पाहिली बाबा तुझी वाट पाहिली, म्हणलं तू आली नाही, आता किती वेळपर्यंत वाट पाहू. हां बनवून टाकते म्हटले, झाली शिजतही आली.
हो का आई, सांगा ना, ते आपले एक सबस्क्रायबर्स आहेत ते विचारत होते की रेसिपी सांगा म्हणून आंब्या कांद्याची कढीची, तर सांगा तुम्ही छान बनवता ना.
हो का, तर ठीक आहे सांगते मग मी. तीन चार आंबे चिलून घ्यायचे. चिल्ल्यानंतर त्या आंब्यांना थोडासा उसवून घ्यायचा, जास्त नाही थोडासा, म्हणजे एक उकडी आली की गॅस बंद करून टाकायची. मग कढीसाठी एक कांदा, कढीपत्ता, चार हिरव्या मिरच्या, जिरा आणि मोहरी आणि सात आठ लसणाच्या किरल्या आणि दोन बट्ट्या गूळ. मग त्याच्यानंतर गंजामध्ये तेल टाकायचं, तेलामध्ये जिरा, मोहरी, कांद्याची फोडणी टाकायची, हिरव्या मिरच्या आणि थोडासा तिखट टाकायचा. मग त्याच्यानंतर ते जे आपण आंबे उसवतो ना, ते मग आंबे तिथं टाकायचे आणि गूळ टाकायचा सोबतच. त्यांना चांगलं होऊ द्यायचा फोडणीमध्ये. हा कोणता थोडीशी ना मेथी टाकायची फोडणीमध्ये, वाळलीवाली मेथी.
आई हिरवी मेथी की हिरे मेथीचे दाणे?
मेथीचे दाणे, मेथीचे दाणे टाकायचे थोडासे फोडणीसाठी नाही का. मेथीचे दाणे, लसणाच्या किरल्या आणि जिरा आणि मोहरी यांची फोडणी द्यायची आधी. मग कांदे आणि हिरवी मिरची. गूळ जोपर्यंत विरघळत नाही तोपर्यंत होऊ द्यायचा, थोडासा पाणी टाकून द्यायचा. गूळ वगैरे विरघळला की मग पाणी टाकून द्यायचा दोन तीन ग्लास. मग पाण्याला उकळी आली की थोडासा तांदळाचा पीठ लावून द्यायचा आणि थोडा वेळ शिजू द्यायचा, बस झाली आंब्या कांद्याची कढी. समजलं ना?
हो हो आई समजलं.
झाला आता हे उतरवून टाक. भात आता कोणाकडे बनवते तर इकडे बनवते की गॅसवर बनवते तर पोळ्या बनवशील ना? या कढीसोबत पोळ्या चांगल्या लागतात आंब्या कांद्याच्या कढीसोबत.
हो ठीक आहे ना आई, बनवते पोळ्या.
चल मी आता आंघोळ करून घेते.
आई पण त्या मिरचीच्या ढेट्या वगैरे आहेत ना काढायच्या, मिरच्या साफ करायच्या आहेत, नंतर कराल ना मग आंघोळ थोडासा साफ करू लागाल. जेवण गिवण झाला की करू साफ दोघी जणी मिळून.
नाही नाही दुपारी नाही करू बापा, आग आग लागते. मग चार एक वाजेकडे करू लागेन मी साफ मिरच्या. आता दुपारी मी करू नाही लागत. मी आंघोळ करतो, जेवण गिवण करतो आणि मग थोडा वेळ आराम करीन. मग त्याच्यानंतर तीन एक वाजेकडे करून साफ. एवढी गरमी होऊन राहिली ना, अजून त्या मिरच्या साफ करेन तर अजून आग आग नाही वाटेल का?
पण आई तीन वाजे बसून मिरच्या साफ करायला तर होतील का? हं?
असे किती काय तो, पहिले तर मी एकटी दहा दहा किलो मिरच्या साफ करत होती. हां माझी सासू हात नाही लावत होती ना. आता मी करू लागेन म्हणतो तरी का त्या सात किलो मिरच्या साफ करून नाही होत का दोन तीन तासामध्ये?
ठीक आहे आई, तुम्ही करा मग आंघोळ करा.
हो करतो आंघोळ. अण्णा फडका अण्णा हा उतरव ना गंज इथून.
हो हो उतरवते.
हा हॅलो विनबाई, झाला का स्वयंपाक बिनपाक? नाही ना बाई, सुरू आहे आता, कुकर लावली आहे. कशाची भाजी करत आहात तर? बाई ते रात्री भाजी संपलीच नाही जेवण केलं तर. कसं सायंकाळी जेवण झाला होता, जास्त भूक वगैरे होती नाही. आमच्या इथं तर हे जेवणच नाही केलं यांनी आणि नारायणनी पण नाही केला. मी थोडासा केली जेवण आणि तशीच आहे भाजी, तर म्हटलं होते भाजी वरण करून घेते. हो ना, फ्रीजमध्ये असली की खराब नाही होत. नाही नाही, फ्रीजमध्येच आहे ठेवली. झाला का स्वयंपाक वगैरे? हो बाई, आताच झाला स्वयंपाक वगैरे. उमाताई कधी गेल्या मग? आज गेल्या का? नाही नाही बाई, रात्रीच गेली ताई. माझ्या बहीण आला होता ना घ्यासाठी, आम्ही गावी पोहोचलो आणि तो आला मग पाच दहा मिनिटामध्ये. आज त्याला आठ वाजेच जायचं होता ना. हो बरोबर आहे. अ, मी पण आता आंघोळ पाणी केली, कपडे वगैरे धुतले, म्हटलं आता आरामात करते स्वयंपाक. कसं आमच्या इथं हे अकरा वाजेशिवाय जेवण करत नाही, त्याच्यामुळे काही घाई वगैरे राहत नाही. कधी वावरात वगैरे जायचं झालं तेव्हाच मी आधी लवकर स्वयंपाक करते. हो बरोबर आहे. का करता बाई, तर माझ्या जाऊची ना तब्येतच बिघडली, मळमळ लागते म्हणत होते आणि ताप पण आला त्यांना. मग रात्री आमच्या घराकडेच झोपल्या, डॉक्टरांना वगैरे बोलवला होता. हो का? होते खाण्यापिण्याचा. आता कसा आपण गेला बसायला आणि नाश्ता बिस्ता बनवतात तर बरंही नाही वाटत, नाही म्हटलं तर नाही का. मलाही म्हणूनच तर मी रात्री थोडासा जेवण केली, माझ्याही पोटामध्ये बरं नव्हतं. होय, तेला तेलाचं खाणं उन्हाळ्यामध्ये कसं निघते, म्हणूनच तर आम्ही म्हणत होतो की साधा साधाच बनवा म्हणून. हो बरोबर म्हणता तुम्ही, पण कसं आता पाहुणे गेले आणि साधा साधाही दिला तर बरं नाही वाटत ना, समाधान नाही होत मनाला, असं आहे. म्हणून काहीतरी स्वयंपाकात बनवाच लागते. हो ते तर आहे म्हणा. गेल्या का त्या बाई की आहे तिकडेच? नाही नाही, मगाशीच गेल्या, चहा वगैरे पेला आणि गेल्या घरी, कामं गिमं राहतात ना. तुमची तब्येत वगैरे कशी आहे? नाही नाही, माझी तब्येत वगैरे ठीक आहे. माझ्या मोठ्या ताईची पण तब्येत ठीकच आहे. त्यांनाच थोडासा जड वगैरे खाल्ला तर सहन नाही होत. हो तरी पण त्यांनी नाही खाल्ला ना, कोणाकोणाच्या इथं थोडा थोडाच घेतला. मग अशी बोलणं झालं वगैरे लक्ष्मीसोबत, पण लक्ष्मीने काही सांगितलं नाही ताप वगैरे आला का काही म्हणून मोठे आईला. हो का, नाही सांगितलं का? हां, का सांगू म्हटलं असेल. मी म्हटली बोलणं नाही झालं तर म्हटली लक्ष्मीला लाव बरं बाई फोन, म्हटली बोलते. हो बरं केलं ना फोन केलं तर. कशाची भाजी आहे तर? चवळीची भाजी आहे विनबाई. म्हटलं आता मसाला मसाल्याच्या भाज्या झाल्या, साधा खावा म्हटलं. हो नाही, तेच भाज्या चांगल्या वाटतात. घरीच आहे का चवळीची भाजी टाकली? हो वाडीमध्ये आहेत सात आठ झाडं, होते वगैरे एखाद भाजी हप्त्यातून. असं असं, हां हां. चला ठीक आहे विनबाई, आता मी आंघोळ वगैरे करते, ठेवते फोन. हो ठीक आहे ठीक आहे, ठेवा. हो याचेच आहेत ना, महेंद्र आणि माधुरी याचेच आहेत.
हां येतील ना आता, तिथं का दवाखान्यामध्ये उशीर नाही लागत का? अ, फोन लावून बघून घे, हं? चेकअप वगैरे झाला की नाही तर फोन लावून बघून घे.
लावली होती ना फोन, अर्धा तास झाला फोन लावली होती तर, म्हणूनच तर म्हटले यायचे आहेत म्हणून.
अरे तर बापा मोठी चिंता करते तू, ट्रॅफिक वगैरे राहते ना, हळूहळू गाडी चालवत असेल. येतील येतील, चिंता नको करू. आले वाटते, गाडी वाजली ना.
महेंद्र अ, उशीर केला ना तू?
आई ते ट्रॅफिक आहे ना, त्याच्यामुळे उशीर लागला.
अं, माधुरी, अं, का म्हटलं मॅडमनं का म्हटलं हं? आता कशी आहे तब्येत तुझी? तब्येत वगैरे ठीक आहे ना आई? अ, ये बस इथं बस. नाही नाही आई, आता बसूनच आली, आता पाच मिनिट उभी राहते मग आराम करते. अ, का म्हटलं तर मॅडमनं, डॉक्टर मॅडमनं का म्हटलं, काही म्हटलं असतील ना? हं? काहून अ, दुखत होता पोट? हं? विचारले नाही का? सांगितले होते ना घरी चांगल्या पद्धतीनं विचाराल, हं? चांगला चेकअप वगैरे करून याल म्हणून.
आई आई सगळा विचारला, तू काळजी करू नको, काळजी करण्याची काही आवश्यकता आहे नाही.
नाही पण अ, का म्हटलं हं? डॉक्टर मॅडम का म्हटलं सांग ना. अ, काहून दुखत होता पोट तिच्या? काही खाण्यापिण्यामध्ये गडबड झाली का?
नाही नाही, खाण्यापिण्यामध्ये काही गडबड नाही झाली. अं, तिला ना बेड रेस्ट घ्यायसाठी सांगितलं आहे डॉक्टर मॅडमने.
मी तर म्हणते ना माधुरीला हं, आराम कर आराम कर म्हणून, ऐकत नाही. हा तो करत राहते. आता जेवण वगैरे हं? जेवण वगैरे करून घ्या आता. नाही आई, मी थोड्या वेळ जेवण नाही करत, मग करेन. महेंद्र काही फळबिळ आणला नाही?
अरे आणलं नाही, गाडीमध्येच थैला राहिला.
अं, महेंद्र आता डोहाळे जेवणाचा कार्यक्रम कसा करायचा? रात्री माधुरीची तब्येत खराब झाली तर मी म्हटलं आता करावं की नाही करावं बाबा.
नाही नाही आई, काही काळजी करण्याची काही गरज आहे नाही. अं, करून घेऊ, कमीत कमी याच्यामध्ये आटोपून टाकू. माधुरीची पण खूप इच्छा आहे.
नाही नाही, माझी पण खूप इच्छा आहे ना डोहाळे जेवण करायची.
तर कधी करायचं आहे मग? अं, नंदा मी का म्हणतो, या रविवारचा करा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम बढिया.
अहो नाही ना, रविवारच्या नाही जमत. रविवारची आठ तारीख येते ना, आठ तारखेला कोणते कार्यक्रम वगैरे करतात का?
असाही आहे का? रविवारची आठ तारीख आहे ना, आठ तारखेला जमत नाही कार्यक्रम नाही. अं, ठीक आहे मग, पहा बापा तू आता.
हम्म, तुम्हाला तर काही समजत नाही. तुमचे केस ना हे असेच पिकवले का का आता माहीत नाही. शनिवार दिवशी आणि आठ तारखेला कोणते कार्यक्रम नाही करायला बघत.
अरे बापा काही नाही होत ना, काही नाही होत, सगळी अंधश्रद्धा आहे.
राहू द्या, आहे तर अंधश्रद्धा. माझ्या मनाला नाही वाटत ना नाही करावा म्हणून नाही करणार मी.
तर नको करू ना बापा, मी कुठं तुला कर कर म्हणून राहिलो. हा अं, पाय सोमवारी वगैरे बघ.
अरे हो, सोमवारी जमते, सोमवारची नऊ तारीख येते नाही का, मग वटपौर्णिमा दहा तारखेची आहे. हां जमते जमते, सोमवारी जमते. अं, महेंद्र सोमवारचा ठेवू बढिया डोहाळे जेवणाचा कार्यक्रम.
हो ठीक आहे ना आई.
अं, तर पाय बाबा थोडासा डेकोरेशनवाल्याला थोडासा सांगून दे, जास्त वगैरे नाही करू पण हलका फुलका आपला डेकोरेशन करून टाकू.
अं, हो आई, हो ठीक आहे.
आणि हे बघ, साडी घ्यायसाठी जावं लागेल हं? अं, माधुरीला साडी घ्यावं लागेल ना. तर अं, कसं आता माधुरी तर नाही येणार. मी काय म्हणते, तू आणि मी चालले जाऊ.
हो ठीक आहे आई, जाऊ ना.
आता ऊन आहे हं? आता उन्हामध्ये नाही जाऊ, मग जाऊ आपण तीन चार वाजेकडे. अं, मी काय म्हणते, तू फोन लाव बरं माधुरीच्या आईला फोन लाव, मी बोलते माधुरीच्या आईसोबत. अं, सांगून देते डोहाळे जेवणाची तारीख फिक्स झाली म्हणून.
अं, हो आई, ठीक आहे ठीक आहे.
आई मी बाथरूम कडून येते. अ, हो जा जा ये.
हां नमस्ते विनबाई, नमस्ते. नमस्ते बाई, नमस्ते. मी ना फोन लावणारच होते, मग अशी लावते म्हटली, माहीत नाही आज उठली आहे ना तेव्हापासूनची असं असं वाटत आहे की माधुरीची तब्येत बरी नाही आहे असं वाटून राहिला सकाळपासून. मग अशी लावते म्हटली, चहा वगैरे पेली ना, लावतच होती, मोबाईल धरली होती हातामध्ये, तर ते रजनी आली. माहीत आहे ना तुम्हाला रजनी? हो हो, ते लहानशा पोरीची सिटी का सिटी नाव आहे का काय आहे तिची मम्मी ना? हो हो बाई, ते आली, म्हणते मिरची घेता का ताई, म्हणते मिरचीवाला आला म्हणते. तर तिकडे गेली मग मिरची घ्यायसाठी. असं मिरची घेतलं का? हो आला गावामध्ये, छान मिरची दिसली, घेऊन टाकली. अं, माधुरीच्या बाबांना म्हणत आहे मी मिरची आणाल मिरची आणाल म्हणून, तर हो हो करतात, आणत नाही. मग आता आला गावात तर घेऊन टाकते म्हटले. हां चांगला होते ना दारावर आला तर घ्यायला. अ, हो बाई, मग ना स्वयंपाकच बनवली, आता लावते म्हटली तर तुमच्याच फोन आला. अ, तब्येत वगैरे कशी आहे? हा माधुरीची तब्येत वगैरे कशी आहे? अ, मला चांगलंच नाही वाटत आहे सकाळपासून, असे वेगवेगळेच विचार येत आहेत. अ, बा बाई, याला म्हणतात आईची माया. तिकडे आत तरी तुम्हाला असा फील झाला की माझ्या पोरीची तब्येत बरी नाही आहे म्हणून. काय काय झालं माधुरीला? तब्येत बरी नाही आहे का माधुरीची? नाही नाही, आता बरी आहे, रात्री थोडी बिघडली होती तब्येत. फोन वगैरे करून घ्यायला पाहिजेत होता ना थोडासा. हं? मी सकाळपासून माहीत नाही, मला असा वाटतच होता की माझ्या पोरीची तब्येत बरी नाही आहे म्हणून. बाई रात्री एक दीड वाजला होता ना, तेव्हा फोन केला असता का रात्री? फालतू तुम्हाला परेशानी. हं? जवळच राहिला असता तर फोनही केला असता, तेवढ्या लांबून तुम्ही आले असते का? म्हणून नाही फोन केला. आता चाले दवाखान्यामधून, दवाखान्यामध्ये गेले होते. हं, कशी आहे ती तब्येत आता? रात्री खराब होती, आता वगैरे ठीक होती, पण मी म्हटलं चालले जा चेकअपसाठी, तर म्हणून गेले होते. बाई घाबरून गेली होती मी पण. मी म्हटलं का झाला बापा, पोटातच दुखते म्हणे आणि रडायला बसली. मग तेव्हाच घेऊन जायला पाहिजे होता ना डॉक्टरकडे. फोन लावला होता पण त्या मॅडम ना बाहेरगावी गेले होते. मग त्यांनी म्हटलं की हे हे औषधी घ्या म्हणून, औषधी होती तिच्याकडे, तर मग औषधी घेतली. मग त्याच्यानंतर एका तासानंतर तिला थोडा बरा वाटला तर मग झोपली. अं, मग उठली ते नवक वाजे उठली आज सकाळी. उठवली नाही लवकर, मग मी झोपते झोपली आहे तर झोपू देते म्हटली. उठली आणि नाश्ता बिस्ता केला आणि गेले डॉक्टरकडे. हा घ्या माधुरीसोबत बोला. अ, हो हो. हॅलो हॅलो मम्मी का? का हॅलो मम्मी का म्हणते, तब्येत खराब झाली ते एक फोन करून टाकायला पाहिजेत होता ना. मम्मी कशी कशी फोन केली असते मी? हां माझी तब्येत ना रात्री असं खूपच वेगळाच वाटत होता, असा पोट दुखत होता मम्मी माझ्या. का म्हणाल्या मग हं? डॉक्टर मॅडम का म्हणाल्या? गेली होती ना चेकअपसाठी, कसं आहे बाळ वगैरे कसं आहे म्हणाल्या? मम्मी बाळ वगैरे ठीक आहे म्हणाल्या आणि मला विश्रांती घ्यायला सांगितलं. हां जास्त कामं वगैरे करू नका म्हणाले, जास्त वाकायचं नाही असं तसं, म्हणजे रेस्ट घ्यायला सांगितलं. तर घे ना बाई रेस्ट. हं का सांगितली असशील ना? हं विनबाईला सांगितली असशील ना तू, असे असे डॉक्टर मॅडम म्हणाल्या म्हणून? हो मम्मी सांगितले ना. हां झालं का जेवण वगैरे झालं? नाही मम्मी आता चाली.
नाही मम्मी, सकाळी नाश्ता केली होती ना, तर आता भूक नाही लागली आहे. अं, थोड्या वेळात करते. हो, स्वतःची काळजी घे आणि कामं बिमं नको करू. हां, रेस्ट घे. अं, पाठवू का बाबांना आणायसाठी? हां, इथे ये, इथे रेस्ट करशील. नाही नाही मम्मी, इथे आई काही कामं करू नाही देत. अं, मी रेस्टच घेते. मला तर म्हणतात, पण मीच आता चांगलं वाटत होतं तर करत होती कामं. आई म्हणतात की जास्त कामं नको करू, तू रेस्ट घेत जा म्हणून, पण अं, मीच करत होते. आता नाही करणार मम्मी कामं. अं, घे मम्मी, आई बोलतो म्हणत आहेत तुझ्यासोबत. हो हो दे. हां हॅलो बाई. हां बाई, मी का म्हणते, अं, तिला चांगला रेस्ट घेऊ द्या. हं? नाही ऐकत असेल तर मग मी घ्यासाठी पाठवते. मी तर म्हणत होती की तू आराम कर म्हणून, हं? पण अं, ऐकत नव्हती, कामच करत होती. तरी जड कामं वगैरे मी करू नव्हती देत. हो, मला माहीत आहे ना बाई, तुम्ही अ, काळजी घेता, पूर्ण काळजी घेता त्याची. तसं ना मी तुम्हाला सकाळीच फोन लावणार होती. आज म्हटले डोहाळे जेवणाच्या कार्यक्रमाची तारीख वगैरे ठरवून टाकू, पण रात्रीच माधुरीची तब्येत खराब झाली, तर म्हटलं आता आधी डॉक्टरकडे जाऊन ते चेकअप करून येईल, मॅडम का म्हणतात, आणि त्याच्यानंतरच मग ठरवू म्हटलं डोहाळे जेवणाचं, नाही का? हो बरोबर आहे ना बाई. हो, तर मॅडमनी सांगितलं म्हणे की म्हणजे घाबरायची काही गरज नाही आहे म्हणून, रेस्ट घ्यायचं म्हणून जास्तीत जास्त. तर माझा विचार आहे डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करून टाकायचा. आता उजेडही आहे. हो जमते ना, कधी करता मग? आता बघा शनिवारी तर करत नाही म्हणा, आणि रविवारची येते आठ तारीख. हं? आठ तारखेला पण कार्यक्रम नाही करत, तर सोमवारी नऊ तारखेला कार्यक्रम करायचा डोहाळे जेवणाचा असा विचार केली मी. मग दहा तारखेची वटपौर्णिमा आहे ना. हो जमते ना ताई, जमते जमते, तसं जमते. नऊ तारखेला डोहाळे जेवणाचा कार्यक्रम जमते करायला. हो, आज आता मी साडी वगैरे घ्यायसाठी चालली जाते. माधुरीला आराम कर म्हणते, मी घेऊन आणून घेते आणि शिवायला देऊन देते. तर विनबाई, तुम्हाला ज्यांना ज्यांना सांगायचं आहे त्यांना त्यांना सांगून द्या तुम्ही. माझा तर आधी विचार होता चांगला धुमधडाक्यामध्ये करायचा म्हणून डोहाळे जेवणाचा कार्यक्रम, पण आता रात्री तब्येत खराब झाली ना माधुरीची, तर आता जास्त वगैरे नाही बोलवत म्हणताय. हं, मोजके मोजके बोलवून टाकायचं आणि करून टाकायचं म्हणते. अहो विनबाई, बरोबर म्हणता तुम्ही. नाही म्हटलं तरी मग कार्यक्रम असला घरी की आराम करायला नाही मिळत. तर विनबाई, तुम्हाला ज्यांना सांगायचं आहे त्यांना सांगून द्याल तुम्ही. हो ठीक आहे ना, सांगून देईन. चला ठीक आहे विनबाई, मी ठेवते फोन आता. आता तयारीला लागावं लागेल, लिस्ट वगैरे बनवते कोणाला कोणाकोणाला सांगायचं आहे म्हणून. आणि आता ऊन आहे, मग चार एक वाजेकडे जाईन मग मार्केटमध्ये आणून घेईन साडी घेऊन. हो हो बरं बरं ठीक आहे विनबाई, ठीक आहे.
अ, इंदू घेतली का मिरच्या मग? अ, फोन केली होती ना घेऊ का म्हणून?
हो हो घेतली, मिरच्या घेतली, शांतताईच्या इथंच आहेत, आणून घ्याल जाऊन तुम्ही.
अ, हो ठीक आहे ना, मग जाईन नंतर. अ, वाटभर आता जेवण, खूप भूक लागली.
अहो बघा म्हणत होती ना मी, आ? मला आज बरं नाही वाटत आहे, अं, माधुरीची चिंता होत आहे म्हणून.
अ, हो म्हणत होती, लावली होती का फोन मग?
अं, मी नाही लावली होती, मग मी मिरच्या घ्यायसाठी गेली, लावते म्हटली तर, आणि मग त्याच्यानंतर आली तर स्वयंपाक बिंपाकच होता. मग आत्ताच माधुरीच्या सासूचा फोन आला होता.
तर बघा, तब्येत बिघडली होती ना रात्री पोरीची. हा, मला असंच नाही वाटत होतं, तब्येत बिघडली होती पोरीची रात्री.
काय तब्येत बिघडली होती? हं? अं, का झालं होतं? आता कशी आहे तब्येत?
अं, आता ठीक आहे, आता बरी आहे, आता आराम आहे तिला. अं, डॉक्टरकडे गेली होती, अं, घाबरण्याची काही गरज नाही असे सांगितलं म्हणे आणि बेड रेस्ट सांगितलं.
अं, करायचं ना आराम मग, हं? आराम करायचा ना. अं, जाऊ का मी घेऊन येऊ का पोरीला इथं?
अहो नाही नाही, नका जाऊ. बोलली मी माधुरीला, म्हटले पाठव का म्हटले तुझ्या बाबांना यासाठी, हां ये म्हटले इथं आराम करशील म्हटले, तर नाही म्हणते, माझी सासू घेते म्हणते काळजी वगैरे करते म्हणते. हो, विहीनबाई म्हणाल्या की नऊ तारखेचा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम आहे म्हणून.
अरे बाबा, आता पोरीची तब्येत चांगली नाही आहे ना, का तिथं डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करतात तर माहित नाही.
हो, डॉक्टर मॅडमनी म्हटलं की काळजी करायची काही गोष्ट नाही आहे म्हणून म्हणून ते आता करत आहेत, नाही तर ते आपण अं, नाही करणार होते. मला बोलल्या ना मगाशी तशाच, आपल्या मोजक्यामध्येच निपटवू म्हणत आहेत. तर अं, मला बोलल्या की तुम्हाला ज्यांना सांगायचं आहे त्यांना सांगून द्या म्हणून.
बघा बाबा, आता तुम्हाला जसा वाटते हं, त्या विहीनबाईला आणि तुला जसा वाटते तसा करा. आता मी का सांगू याच्यामध्ये, आपल्याला काही समजत नाही. तुला ज्यांना सांगायचं आहे त्यांना सांग. आता खूप जोरात भूक लागली, वाढ ना लवकर. जेवली का तू?
नाही नाही, आता तुमचीच वाट बघत होती. चला ना आता करू जेवण.